नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार म्हणजे महाराष्ट्र शासन महसूल विभागाअंतर्गत तुम्ही तुमचा गाव नमुना सातबारा व आठ उतार आठ अ उतारा मालमत्ता पत्रक कशा पद्धतीने बघायचं आज आपण ते बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला ही भूमिलेख महाभूमी गो डॉट इन वेबसाईट यावं लागेल. ही वेबसाईट तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. इथे आल्यानंतर आपला असा काही इंटरफेस दिसेल. इथून तुम्ही तुमचा डिजिटल सातबारा डाउनलोड करू शकता. तर आपण आपला फक्त सातबारा कशा पद्धतीने बघायचा आज आपण ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जो कोणता आपला इथे आल्यानंतर आपला असा इंटरफेस दिसेल, आपला जो कोणता जिल्हा असेल तो जिल्हा आपल्याला इथं निवडून घ्यायचा. तो जिल्हा तुम्ही इथून सुद्धा निवडू शकता. त्यानंतर निवडल्यानंतर आपलं गो या बटनावर क्लिक करायचं. समोर आल्यानंतर आपला असा काही इंटरफेस दिसेल. पुन्हा आपल्याला इथं आपला आपला जिल्हा निवडायचा. त्यानंतर आपल्याला इथं आपल्याला खाली तालुका निवडायचा. त्याचबरोबर आपल्याला इथं जे कोणतं आपलं गाव असेल ते आपल्याला इथं आपलं गाव निवडून घ्यायचं. आपण आपलं गाव निवडल्यानंतर आपल्याला समोर असा काही इंटरफेस दिसेल. तुम्हाला तुमचा सात बाऱ्यावर एक सर्वे नंबर असतो, गट नंबर असतो. तुम्ही गट गट नंबर सर्वे नंबर टाकून सुद्धा बघू शकता. अक्षरी सर्वे गट नंबर टाकून सुद्धा बघू शकता. तुम्ही तुमच्या जे सात बारावर ज्यांचं कोणाचं पहिलं नाव असेल तुम्ही पहिलं नाव टाकून बघू शकतात, किंवा मधलं नाव असेल, वडिलाचं नाव असेल तर ते टाकून बघू शकतात, आडनाव टाकून बघू शकतात किंवा संपूर्ण नाव टाकून बघू शकतात. तर तुम्ही जो काही तुम्हाला पर्याय योग्य वाटेल तो पर्याय आपल्याला इथं निवडायचा आणि इथं आपल्याला नाव टाकून घ्यायचं. इथे आपण नाव टाकल्यानंतर आपल्याला शोधा या बटनावर क्लिक करायचा. शोधा या बटनावर क्लिक करायचं समोर आपल्याला असा काही इथे ॲरो दिसेल, या ॲरोवर आपल्याला क्लिक करायचं. जे काही आपण नाव टाकलेलं आहे आपल्याला ते नाव इथं बघून आपल्याला त्या नावावर क्लिक करायचं. त्या नावावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला इथं भाषा मराठी इथं आपल्याला ती निवडून निवडल्या निवडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक मोबाईल नंबर टाकायचा. मी तर तुम्हाला डेमो म्हणून दहा अंकी कोणताही तुम्ही मोबाईल नंबर टाकू शकता. तुम्ही मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला सात बारा पहा यावर क्लिक करायचा. सात बारा पहावर यावर क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असं काही इथे इंटरफेस आपल्याला इथं दिसेल. इथं आपल्याला आपला कॅप्चा टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू सात बारा यावर आपल्याला क्लिक करायचं. शोधा या बटनावर क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस दिसेल. इथं आपण आपण जे काही नाव टाकलेलं आहे ते नाव आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला दहा अंकी कोणता एक मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला आठ अ पहा यावर क्लिक करायचा. त्यानंतर तुम्हाला इथे क्लिक केल्यानंतर समोर तुम्हाला असा काही इथे इंटरफेस दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा सातबारा इथे बघू शकतात.
या अशा पद्धतीने तुम्ही तुमचा सातबारा बघू शकतात. सातबारा बघितल्यानंतर आपलं पुन्हा आपल्याला बॅक यायचं. आता आपण अगोदर सातबारा बघितला. सातबारा बघितल्यानंतर तुम्हाला आठ अ उतारा कशा पद्धतीने बघायचा, त्यासाठी तुम्हाला इथं बाजूला टाकला आठ अ उतारा, यावर आपल्याला क्लिक करायचं. इथे सुद्धा तुम्हाला तुमचा इथे जिल्हा निवडायचा. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथं तालुका निवडायचा. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं पुन्हा इथं गाव निवडायचं. इथे गाव नाव निवडल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्याकडं तुमचं खाते क्रमांक असेल तर खाते नंबर टाकायचा, किंवा तुम्हाला इथं तुमचं नाव, मधलं नाव, आडनाव, संपूर्ण नाव, जे काय तुम्हाला इथं जो पर्याय योग्य वाटेल ते पर्याय आपल्याला इथं निवडून घ्यायचा. मी इथं पहिले नाव निवडतो, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही इथं निवडू शकता. इथं नाव टाकून घ्यायचं. नाव टाकल्यानंतर आपलं पुन्हा शोधा या बटनावर क्लिक करायचा. पुन्हा इथं कॅप्चा टाकायचा. टाकल्यानंतर व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू यावर आपल्याला क्लिक करायचं. या अशा पद्धतीने तुम्ही आठ अ उतारा तुम्ही तुमचा बघू शकतात. आठ अ उतारा बघितला आपल्याला पुन्हा बॅक यायचं. तुम्ही सात बारा आणि आठ अ उतारा कशा पद्धतीने बघायचं आपण हे बघितलं. आता आपण आपलं प्रॉपर्टी कार्ड कशा पद्धतीने बघायचं आपण हे बघणार. त्यासाठी मला मालमत्ता पत्रक यावर क्लिक करायचं. मालमत्ता पत्रक यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला जो कोणता आपला इथे जिल्हा असेल तो आपला जिल्हा इथं निवडून घ्यायचा. मालमत्ता मालमत्ता पत्रक यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जिल्हा निवडा यावर क्लिक करायचा. आपला जिल्हा निवडायचा. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला खाली आपला तालुका जो काय आपला तालुका असेल तो आपल्याला इथं तालुका इथं निवडून घ्यायचा. तालुका निवडल्यानंतर आपल्याला आपलं गाव फेट निवडायचं. आपलं जे कोणतं गाव असेल ते आपलं इथं आपलं गाव निवडून घ्यायचं. गाव निवडल्यानंतर आपल्याला आपल्याला सी टी एस नंबर असेल तर तो टाकायचा, किंवा पहिले नाव, मधले नाव, आडनाव किंवा पूर्ण नाव टाकून जो पर्याय तुम्हाला योग्य वाटेल तिथं तो आपल्याला पुन्हा इथं निवडून घ्यायचा. पर्याय निवडल्यानंतर आपल्याला इथं नाव टाकायचं. नाव टाकल्यानंतर आपल्याला शोधा या बटनावर क्लिक करायचं. शोधा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर असं काही इंटरफेस दिसेल. आपला जे प्रॉपर्टी कार्डला जे नाव असेल ते नाव आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं. ते नाव सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं आपला दहा अंकी मोबाईल नंबर टाकायचा. त्यानंतर आपल्याला मालमत्ता पत्रक पहा यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्याच्यानंतर ते आपल्याला कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला verify to view property card यावर क्लिक करायचं.
property card यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला समोर आपल्याला आपल्या प्रॉपर्टी संदर्भात इथं माहिती दिसेल. इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथं असे नावं दिसेल, हे दिसेल. ही संपूर्ण माहिती तुम्ही अशा पद्धतीने तुमची प्रॉपर्टी प्रॉपर्टी कार्डची माहितीसुद्धा बघू शकतात. ही माहिती बघितल्यानंतर आपल्याला पुन्हा बॅक यायचं. इथं बॅक आल्यानंतर आपल्याला इथं आता आपण इथं बघणार आपली चावडी, यावर आपल्याला क्लिक करायचं. इंटरफेस दिसेल. समजा जर तुम्ही एखादी प्रॉपर्टी खरेदी केली असेल तर तुम्ही जरा सातबारा फेर करण्यासाठी टाकलं असेल तर तुम्ही त्याचं स्टेटस कशा पद्धतीने बघायचं. आज आपण इथं सातबाराचा फेरफारचं इथं प्रकार आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथं पुन्हा आपल्याला आपला जो कोणता जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा. त्यानंतर इथं तालुका निवडायचा. तालुका निवड निवडल्यानंतर आपल्याला गाव निवडायचं. इथे गाव निवडल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपली चावडी पहा यावर आपल्याला क्लिक करायचं. यावर क्लिक केल्याच्या नंतर समोर आपल्याला असा काही इंटरफेस आपल्याला इथं बघायला भेटेल. इथं तुम्ही बघू शकता, इथं तुमचं गाव, इथं तुम्हाला तुमचं जिल्हा, गाव, सॉरी जिल्हा आणि तालुका दिसेल. इथं तुम्हाला तुमच्या गावाचं नाव दिसेल. तुमच्या गावातील प्रलंबित फेरफारची माहिती आपल्याला इथे आपल्याला इथे दिसेल. इथे तुम्ही बघू शकता, या अशा पद्धतीनं नोंद फेरफार संबंधित हरकत घेण्याबाबतचा अंतिम फेरफार क्रमांक निह दाखवलेला आहे. अशी माहिती तुम्ही इथे बघू शकता. ही जी माहिती आहे हरकत कालावधी चालू फेरफार नोटीस आहे इथे आणि गावातील पल प्रलंबित फेरफारची माहिती इथून तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला इथं क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असं काही दिसतं, अशी इथे प्रलंबित फेरफारची माहिती आपल्याला इथं बघायला भेटेल. या अशा पद्धतीने तुमचं सात बारा आठ अ उतारा, मालमत्ता पत्रक म्हणजेच तुमचं प्रॉपर्टी कार्ड, त्याचबरोबर तुम्ही जर फेरफारसाठी टाकलं असेल तुमचं फेरफारचं स्टेटस इथून तुम्ही बघू शकता. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटून नवीन अपडेटसह.